CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरोलीतील एका रात्री तीन धाडसी चोऱ्या. शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोमवारी पहाटे एका रात्रीत तीन धाडसी चोऱ्या झाल्याची घटना उघडीस आल्या आहेत. यामध्ये सुमारे दहा लाखाची रोख रक्कम चोरीला गेली आहे. घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की शिरोली पुलाची येथील कोल्हापूर सांगली रोडवर जैन धर्मियांचे मोठे धर्मस्थळ असलेले जैन मंदिरात पहाटे चारच्या सुमारास मागील बाजूने असलेल्या प्रवेशद्वारातून प्रवेश करून मंदिराच्या कार्यालयातील तिजोरी फोडून सुमारे सात लाखांपर्यंतची रोकड लंपास केली आहे. ही तिजोरी फोडण्यासाठी मोठा दगड व कटावणीचा वापर करण्यात आला. त्याचबरोबर या मंदिराच्या शेजारी असणारे भांड्याचे दुकान फोडून तेथील रोख रक्कम चोरली आहे. तसेच नागाव फाटा नजीक मेनेन कॉलनीमध्ये तीन भाडेकरूंचे दरवाजे फोडून रोख रक्कम व किरकोळ दागिने लंपास केले आहेत. एका रात्री तीन चोऱ्या करून चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिले आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. या घटनेची नोंद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. CT India News साठी प्रतिनिधी सागर स्वामी.